आता आम्ही जात्याच कदरू, लहान, फारशी झेप नसलेली माणसं, त्यामुळं आम्ही लगेच म्हणलं हो चालेल की, आपण जी काय एकत्र मेळावा ठरवायचा तो ढेपेवाड्याला घेतला तर कसं होईल? या महोदयांनी परत एकदा तुच्छतेनं माझ्याकडे बघत, मी सहली आउट ऑफ इंडिया करतो. मी सांगितलं की नाही, तशी कपॅसिटी आपल्या 60-70 हजार जे कोणी वाचक आहेत किंवा जे कोणी आपल्याला प्रतिक्रिया देऊन आपल्याबरोबर सामील झालेले सभासद आहेत त्यांच्यापैकी किती जणांना आउट ऑफ इंडिया जाणं परवडेल, मला जरा शंका वाटते सर, त्यामुळं त्याचा फेरविचार करावा असं मी विनंती करतो. त्याच्यावर हे फॉरेन एक्सचेंज मॅनेजर, माझे आजही ऑस्ट्रेलियात 2.5-3 लाख रुपये अडकून पडलेले, मी एवढा विचार नाही करत. म्हणलं नाही बरोबर आहे सर, पण तुम्ही अगदी ठरवलं आणि तुम्ही तुमच्या खर्चाने 50 जणांना न्यायचं म्हटलं तर त्या 50 जणांना तुमचा खर्च करणं मान्य असलं पाहिजे ना. आता माझ्यासारख्या माणसाचं घ्या, मी कधी आयुष्यात फारसा फिरलेलो नाही आहे. जे काय माझ्या ट्रिपा इथे झाल्या त्या भारतात म्हणण्यापेक्षा भारताच्या बाहेर, भारतात म्हणण्यापेक्षा महाराष्ट्रातच झालेल्या आहेत. महाराष्ट्राच्या बाहेर क्वचित मी 2 नाही तर 3 वेळा गेलेलो आहे. तर माझी कपॅसिटी नाही आउट ऑफ इंडिया जाण्याची, माझ्याकडं पासपोर्ट देखील नाही. मग त्यावेळेला आमचे सन्माननीय मित्र ज्यांनी हे आयडिया काढून हे सगळं जमा केलेलं होतं, त्या मित्रांनी मध्यस्थी केली आणि सांगितलं नाही, पहिला नियोजन समितीची आढावा बैठक आपण पुण्यातच घेऊ, कुठंतरी एखादा हॉल ठरवून, आणि त्या बैठकीत ठरवू पुढच्या कार्यक्रमांच्या सगळ्या रूपरेषा ठरवू, जेणेकरून आपल्याला सांस्कृतिक आणि सामाजिक लेवलला काय काय कामं करता येतील. मग त्यात एक आमच्या ग्रुपमध्ये एक अशी मॅडम होत्या की ज्यांची स्वतःची मेस होती, त्यांनी उत्साहाने सांगितलं हां माझं या म्हणण्याला 100% अनुमोदन आहे, मी डबा करून देते. म्हणल्यावर या महोदयांच्या कपाळावर आठी की एक डबावाली आपल्याबरोबर बसली आहे, मेस चालवणारी बाई. एक आपल्या डोक्यात किंवा आपल्या लहानपणापासून असलेल्या संस्कारामध्ये ज्या गोष्टी असतात ना, त्यातली ही एक गोष्ट की आपण प्रत्येकाचे कॅरेक्टर कामावाईज ठरवतो आणि त्यावाईज त्याला किती मान द्यायचा आणि किती नाही द्यायचा याच्यावर आपण आपल्याच मनाने निर्णय करून स्वयंघोषित होत असतो.
तर ती मग त्याही बाईनं सांगितलं, हो मी कोरोना काळात हे किचन चालू केलं आणि ते किचन आता चांगलं चालतं आहे, म्हणून मी आता नोकरीकडे जायचा विचार नाही करत आहे. झालं असे एकमेकांशी चर्चा जेव्हा चालू असल्या, मला त्या माणसाच्या बाबत एक लक्षात आलं की या माणसाच्या चेहऱ्याच्या आजूबाजूला एक दोन सुरकुत्या सोडल्या तर या 70च्या एजमध्ये देखील हा माणूस अजून ताठ आहे, शिस्तप्रिय आहे. म्हणून मी विचारलं, म्हणलं आपल्या मुली काय करतात? त्याने सांगितलं की दोन्ही मुलींची लग्न झालेली आहेत आणि ते त्यांच्या घरी सुखी आहेत. म्हणलं आपल्याला मुलगा नाही? नाही. मग आपण दोघंच राहता का? म्हणलं हो, आम्ही दोघंच राहतो आणि तसं आम्हाला मुलींना आणि जावयांनी एक दोनदा बोलवलेलं होतं. त्यावेळेला मी त्यांना शांतपणे सांगितलं की माझी शिस्त आणि माझ्या स्टाईलनं राहणं आणि तुमच्या पद्धती याच्यात थोडासा तफावत असल्यामुळे आपण सगळ्यांनी एकत्र राहण्याचा विचार जोस्तोपर्यंत आम्ही दोघं आहोत तोच तोपर्यंत करू नका. दोघांपैकी एक राहिल्यानंतर ती विचार करेल कुणाकडं राहायचं ते. म्हणजे या महोदयांनी, the great foreign exchange मॅनेजरनी हे गृहीत धरून चाललं होतं की पहिले तेच जाणार आहेत आणि अशी काय जी काय आपण म्हणतो असह्यता येणार ती फक्त आपल्या बायकोवर येणार आहे. त्यातही इच्छा अशी नाही की आज 50 वर्ष आपण एकत्र राहिलो, दोघं बरोबरच जाऊ. निदान परमेश्वराकडं आज आपण पुण्यातल्या सारसबागेच्या जे पुण्यातलं जे दैवी अधिष्ठान असलेली गणपतीच्या मांगल्याच्या मूर्तीच्या मंदिराच्या दारात उभं राहतोय, तर आपण आपल्या तोंडातनं असं तरी मागणं मागू की दोघंही बरोबरच जाऊ, सुखाने जाऊ. तसं नाही, जे काय होईल एकटं राहून जे काय हे करायचं त्यावेळेला तडजोडी करायची तर ती करेल. एकंदर संसाराची परिस्थिती लक्षात आली की या बाईनं 50 वर्ष कशी काढलेली असतील. हम करेसो कायदा, म्हणजे देवालाही हे सांगतात की पहिले मी जाणार आहे. मला त्या माणसाच्या आत्मविश्वासाचं कौतुक वाटलं. हो, ओव्हर कौतुक वाटलं एवढ्याच करता की कितीही पैसा आला तर तो वर नेता येत नाही, आणि तरीही मी म्हणेन ती लाल. हे जे काय ते IAS, IRS, IFS या डिग्र्यांमध्ये असं शिक्षण दिलं जातं, समोरच्याला तुच्छ लेखा, कळलं नाही मला. तरी मी त्या व्यक्तीशी संवाद साधायचा प्रयत्न करत होतो. पण कसं असतं ना, एकतर्फी कुठलीच गोष्ट साधली जात नाही. साधायची असेल तर दुतर्फा कम्युनिकेशनची गरज असते संवादासाठी. म्हणतो ना, टाळी येता एका हाताने वाजत नाही, तसं तो माणूस स्वतःच मशगूल होता आणि स्वतःवरच खुश होता. आणि त्यांनी त्याची त्याची गणितं त्याच्या हिशोबाने इतकी परफेक्ट बांधलेली होती आणि मी जी काय मॅनेजमेंट करून ठेवलेली आहे त्या पद्धतीनंच सगळं होणार आहे ह्याची त्याला खात्री होती. झालं हे सगळं चालू असताना मध्ये आधे वेटर यायचा. वेटर आला की कुणाला काय हवं असेल तर तो ते सांगायचा. असं ते आमचं एकंदर सगळं चाललेलं होतं. मग ठरलं की आपण आता 2 आठवड्यानंतर परत एकदा हे टाकून किती जण येतात ते बघून त्याप्रमाणे ठरवू.